हिवाळ्यामध्ये ना एकदम ताज्या ताज्या भाज्या येतात, त्यातलाच एक प्रकार म्हणजे हिरवा वाटाणा आणि याच्यापासून आपण बनवतो ती म्हणजे खिचडी नाही तर मग पनीरची भाजी. पण आज मी याची आमटी बनवणार आहे. त्याला ना मस्त वाटाण्याला हिरव्या तव्यावर भाजून घेतलं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडेसे शेंगदाणे आणि वाटाणा टाकून मस्त मिक्सरला बारीक असं वाटून घेतलं. कढईमध्ये थोडंसं तेल, जिरे आणि हिरवी मिरची, लसणाची पेस्ट, एक टमॅटो छान असं फ्राय करून घेतला. त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ आणि हळद टाकली, ते पण छान फ्राय केलं. त्याच्यानंतर मग जे काही वाटण केलं होतं ते टाकलं आणि जेवढं हवं ना तेवढं पाणी असं टाकलं याच्यामध्ये, जेवढं बसेल तेवढं. त्याच्यानंतर याच्यासोबत खायला ना तांदळाच्या भाकरी करायच्या होत्या, त्या करायला घेतल्या. सोबत ना उद्याची पण तयारी करून ठेवली. उद्या इडली बनवायची, त्याचे तांदूळ भिजत घातले. आणि एक पार्सल आलेलं होतं जे इन्स्टावरती खूप जास्त व्हायरल होतं, जे हातावरची पूर्ण टॅनिंग काढतं, म्हणूनच मी पण मागवलं आणि ट्राय करून बघितलं तर खरंच हे खूप फायद्याचं आहे. जर हवं असेल ना तर वरती प्रोडक्ट टॅग करते, तिथून घेऊ शकता. चलो बाय.